इगतपुरी व पिंपळगाव बसवंत परिसरात एक कोटी छप्पन्न लाखांचा अवैध गुटखा जप्त करण्यात नाशिक ग्रामीण पोलीस यंत्रणेला यश आलंय. पोलीस अधीक्षकांनी धडक कारवाई करून इगतपुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्र्याहत्तर लाख अडतीस हजारांचा गुटखा जप्त केलाय. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर चाललेल्या इगतपुरी तालुक्यातील तळेगाव शिवारामध्ये न्यू अपना हॉटेलसमोर छापा टाकून राखाडी रंगाच्या आयशर ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम सय्यद गफूर सय्यद गुरसान मुल्ला, वय वर्ष सदोतीस, राहणार नरोणा, तहसील आळप, जिल्हा गुलबर्गा, राज्य कर्नाटक याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून एकसष्ट लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच आयशर ट्रक असा एकूण त्र्याहत्तर लाख अडतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तर दुसऱ्या घटनेमध्ये पिंपळगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्र्याऐंशी लाख पंचावन्न हजारांचा अवैध गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुंबई आग्रा महामार्गावर पिंपळगाव बसवंत शिवारामध्ये हॉटेल हरिकृष्ण समोर छापा टाकून अशोक लेलंड कंपनीच्या ट्रकमधून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक करणारा इसम कल्लू हा उर्फ कल्लू हकीम खान, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार सियापुरा, तहसील देवास, राज्य मध्य प्रदेश याला ताब्यात घेतलंय. त्याच्या ताब्यातून एकोणसत्तर लाख एकोणपन्नास हजार अडुसष्ट रुपये किमतीचा अवैध गुटखा तसेच अशोक लेलँड ट्रक असा एकूण त्र्याऐंशी लाख पंचावन्न हजार अडुसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.